नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संपूर्ण हिंगणा तालुक्यात विनम्र अभिवादन. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बातम्या बघूया सविस्तरपणे. हिंगणा तालुक्यातील विविध संस्था, संघटना आणि बुद्ध विहारामध्ये बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांना एकोणसत्तराव्या महान परिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन आणि श्रद्धांजलीपर कार्यक्रम घेण्यात आले. प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार वानाडोंगरी येथे भंते वन्नासारा यांच्या नेतृत्वात सकाळी बुद्धवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी गवई परिवार आणि परिसरातील बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सायंकाळला कॅन्डल रॅली पूर्ण वानाडोंगरी परिसरामध्ये काढण्यात आली. यावेळी बुद्धम शरणम गच्छामी याच्या गजरामध्ये ही कॅन्डल रॅली संपूर्ण वानाडोंगरी परिसरामध्ये प्रबुद्ध प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार वानाडोंगरी यांच्याकडून काढण्यात आली होती.
प्रबुद्ध भीमसागर बुद्ध विहार महाजनवाडी येथे सकाळी बुद्धवंदना घेण्यात आली आणि यानंतर संध्याकाळला कॅन्डल रॅली काढण्यात आली. या कॅन्डल रॅलीमध्ये सर्व परिसरातील बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने आपल्या हातामध्ये कॅन्डल रॅली घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या होत्या. ही कॅन्डल रॅली पूर्ण महाजनवाडी परिसरामध्ये काढण्यात आली. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय महाजनवाडी येथे एन बी के बांते यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी भीमगीत गायन करण्यात आले. भीमरायाने सोडलिये गाव, पहा मरणाने टाकियला डाव, हे भीमगीत अनिल पानतावणे यांनी सादर केले. यावेळी श्रीमती रुक्माबाई लामसोंगे, सचिन वानखेडे, त्याचप्रमाणे अनिल पानतावणे, भीमगीत गायक व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अतुल लामसोंगे उपस्थित होते. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येमध्ये वाचक यावेळी उपस्थित होते. बहुजन समाज पार्टी व बौद्ध समाज एकता परिषदेच्या वतीने विश्वशांती वेनावन येथील तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यासोबतच रायपूर बसस्टँड येथे सुद्धा झेंडा चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यासोबतच बौद्ध हक्क परिषद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून त्याची पूजा करण्यात आली. यावेळी हिंगणा विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महेश वासनिक, हिंगणा विधानसभा क्षेत्राचे इन्चार्ज सुरेश भाऊ मनोटकर, प्रशांत दिवे, मिलिंद मेश्राम, राजू मेश्राम, श्रावण गोस्वामी आणि तनुजा झिलबे, सोम सतीश सोमकुवर, प्रमोद प्रकाश मानवटकर, भीमराव फुलझेले, बबनराव फुलझेले आणि मोठ्या संख्येमध्ये बौद्ध अनुयायी उपस्थित झालेले होते.
करुणासो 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 करुणासो.
एकता ग्रामीण विकास सहकारी पतसंस्था आदर्शवाडी येथे सुद्धा बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विक्रम कोटांगले, कार्यक्रमाचे कार्यकारी अध्यक्ष राजकुमार बोरकर, उपाध्यक्ष राजू खोब्रागडे, डायरेक्टर विष्णू शिरभाते आणि वसंता शेंडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.